मुंबईतील वृत्तमानस या दैनिकाचे राजकीय संपादक दिलीप जाधव गेली तीस वर्षे अंधेरी मरोळ येथील त्यांच्या घरी गणेशोत्सव साजरा करतात. यावर्षी मात्र उच्च शिक्षणासाठी अमेरिकेतील टेक्सास राज्यात डलास येथे राहणाऱ्या मुलाच्या घरी त्यांनी बाप्पाची प्रतिष्ठापना केली. डलासमध्ये भारतीयांची संख्या कमी असली तरीही शिक्षणासाठी आलेले विद्यार्थी व त्यांच्या मित्रांनी एकत्र येऊन उत्साहात गणपती बाप्पा साजरे केले. परदेशात असलो तरी आपली भारतीय संस्कृती जोपासण्याचा हा प्रयत्न असून त्याचा सार्थ अभिमान वाटतो, असे जाधव यांनी सांगितले.
नमस्कार, मी दिलीप जाधव, राजकीय संपादक, दैनिक वृत्तमानस, मुंबई. आता मी अमेरिकेतील टेक्सासमधील डॅलस येथे गणपती उत्सवाकरता आलो आहे. आमचा घरचा गणपती गेल्या गेल्या तीस वर्षापासून मुंबईत बसत होता आमच्या घरी. आता या पहिल्यांदाच अमेरिकेमध्ये मुलाच्या घरी बसतोय, याचा मला सार्थ अभिमान आहे. अमेरिकेत जे विद्यार्थी किंवा इथे नोकरी करता स्थिरावतात ते आपली संस्कृती जपण्याचा प्रयत्न करतात. सार्वजनिक गणपती उत्सव ही इथे प्रथा नाही आहे, कारण कोणाला इथे वेळ नाही आहे ना इथे सुट्ट्या असतात गणपतीच्या सणानिमित्त. त्यामुळे घरोघरी जे भारतीय येतात ते आपली संस्कृती जपण्याचा प्रयत्न करतात आणि उत्सव मनवतात आणि आपला आनंद व्यक्त करतात. धन्यवाद. तुला कसं वाटतं इथे गणपती?
एकदम मस्त, फार छान वाटतं.
अभी अभी तो पता चलेगा.
डेकोरेशन एक नंबर आहे.
किती वर्ष झाले तुला इथे?
मला दहा वर्ष झाले.
पण इथे सार्वजनिक वगैरे उत्सव होतो का डॅलसमध्ये?
हा, होतो ना, असं काय नाही.
कुठे होतो डॅलसमध्ये?
होतोय. अरविंग साईडला होतो. अरविंग साईडला.
अच्छा, त्या साईडला.
हा, अरविंग साईडला.
Okay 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 okay. काय म्हणते, काय काय तुझं नाव? नाही, नाव काय? अच्छा, तू कुठनं फ्रॉम?
मी पुण्याची आहे.
ओके. आणि तू?
मी मुंबईचा आहे.
अच्छा, कसं वाटतंय आता गणपतीसाठी?
छान वाटतंय.
<laughs> पण काही आठवण येते का घरची?
खूप जास्त आठवण येते.
<laughs> अच्छा, ओके.
घरी बसतात गणपती, सो आठवण.